नमस्कार. राज्यात काही भागात आज जोरदार पावसाच्या सरी पडल्या. अनेक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाने हजेरी लावली. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक होता. हवामान विभागाने सोमवारपासून काही भागात राज्यात पावसाचा जोर कमी होणार असाही अंदाज दिला आहे. कोकणातील बहुतांशी भागात आज पाऊस झाला. कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यातही अनेक भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडल्या आहे. हवामान विभागाने उद्या सातारा, पुणे आणि पालघर जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे तसेच नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. तर विदर्भात संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. हवामान विभागाने खानदेशमधील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात येलो अलर्ट दिला आहे. सोमवारी राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. कोकणातील सर्व जिल्हे, विदर्भातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, कोकणातील कोल्हापूर, पुणे आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार ते जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.